नमस्कार मित्रांनो, Trade Kuldip YouTube चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसाच्या नंतर या चॅनलवर आम्ही व्हिडिओ टाकत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दहा हजार रुपयाचे तुम्ही जवळपास अठ्ठावीस लाख रुपये कसे करणार आहात, हो तुमच्या डोळ्याच्या समोर मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितले तर दोस्तो मित्रांनो तुम्ही अठ्ठावीस लाख दहा हजाराची बनवू शकता. दहा हजार म्हणजे आजच्या काळात जास्तीची काही किंमत नाही. तर त्यासाठी आपण गुगल उघडूया आणि यामध्ये एस आय पी कॅल्क्युलेटर तुम्हाला टाईप करायचं आहे. S I P calculator type केल्याच्या नंतर इथे आपल्याला जे स्टार्टिंगची जी वेबसाईट येईल मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे. तर मी याच्यावर क्लिक करून घेतलेलं आहे आणि जर का तुमचं प्रो मध्ये अकाउंट असेल तर ते डायरेक्ट तुम्हाला रिडायरेक्ट करेल प्रोच्या ॲपवर. तर इथे बघू शकता मित्रांनो, मी तुम्हाला सांगितले होते की आपल्याला दहा हजार रुपये फक्त इन्व्हेस्टमेंट करायचे आहेत आणि तुम्हाला मिळणार आहेत अठ्ठावीस लाखाच्या वरपर्यंत. तर आता आपण इथे दहा हजाराचा अमाऊंट टाकून घेऊयात मित्रांनो. तर लगभग तुम्हाला युट्यूबवर बरेचसे व्हिडिओ मिळत असतील मित्रांनो, तर त्यामध्ये तुम्हाला सगळे पन्नास हजार, एक लाख, पाच लाख, दहा लाख, वीस लाख एवढे अमाऊंट टाकण्याची माहिती देत असतील. तर मित्रांनो बरेचसे आता जे बांधव आहेत ते खूप गरीब आहेत, त्यांना भरपूर असे शिक्षण, मुलांचे शिक्षण, भरपूर असे कामे आहेत, त्यामुळे खूप पैसे असे इन्व्हेस्ट करू शकत नाही. पण मी छोटीशी रक्कम मध्ये तुम्हाला भरपूर असा पैसा करून दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण एखाद्या म्युच्युअल फंड मध्ये दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केली तर बरेचसे असे म्युच्युअल फंड तुम्ही गुगलला सर्च केले तरी दाखवेल आणि कोणाचे सल्ला सुद्धा घेऊ शकता मित्रांनो, जे तुमचा विश्वासू आहे. तर पंधरा टक्केचा परतावा आपण ग्राह्य धरलेला आणि हा देणार मित्रांनो. तर टाइम पिरियड आपण ठेवलेला आहे फर्स्ट दहा वर्ष. तर दहा वर्षासाठी मित्रांनो आपण टोटल इन्व्हेस्ट अमाऊंट केलेले आहे दहा हजार. तर मित्रांनो तीनशे तेहतीस रुपये जर तुम्ही दिवसामागे वाचवले तर दहा हजार रुपये महिना, किंवा तुम्ही कुठेही कामाला गेले तर दहा हजार रुपये तुम्ही बॅलन्स करायचे मित्रांनो, सेव्हिंगमध्ये ठेवायची. त्यानंतर या स्कीमचा तुम्ही फायदा घ्यायचा. तर इथे बघू शकता आपण दहा हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केलेले आहेत. रिटर्न आपण पंधरा पॉईंट एकचा ठेवलेला आहे आणि टाइम पिरियड दहा वर्षाचा आपण ते पैसे आहेत ते ठेवलेले आहेत, जसे की एफ डी मध्ये होतो त्या टाईपचे. तर इथे बघू शकता मित्रांनो, इथे आपल्या दहा हजार रुपयाची किंमत किती झालेली आहे, जवळपास चाळीस हजार आठशे नऊ रुपये. म्हणजे आपण दहा हजार रुपये भरले होते मित्रांनो, त्याची आपल्याला जे व्याज मिळालेलं आहे तीस हजार आठशे नऊ रुपये मिळालेलं आहे आणि टोटल त्याची व्हॅल्यू झालेली आहे मित्रांनो चाळीस हजार आठशे नऊ रुपये. तर बघू शकता फक्त दहा वर्षात मित्रांनो, म्हणजे फक्त आपण दहा हजार रुपये भरले होते आणि त्याचे चाळीस हजार रुपये झालेले आहेत मित्रांनो. अशी तुम्ही कुठेही पैसे दिले तरीही बी एवढे पैसे तुम्हाला जमा होणार नाहीत. तर त्यानंतर आपण टोटल इन्व्हेस्टमेंट दहा हजारच ठेवूया. दहा हजार ठेवल्याच्या नंतर आपण परतावा पण आहे तेवढाच जो रिटर्नचा इंटरेस्ट रेट आपण ठेवलेला आहे. फक्त आपण मित्रांनो टाइम पिरियड इथे वीस वर्ष केलेला आहे. तर वीस वर्षात इथे बघू शकता आपण दहा हजार रुपये एकच टाइम इन्व्हेस्टमेंट केलेला आहे. तर रिटर्न आपण पकडलेला आहे पंधरा पॉईंट एकचा आणि टाइम पिरियड म्हणजे वीस वर्षासाठी आपण ते पैसे ठेवलेले आहेत मित्रांनो. तो आपली व्हॅल्यू किती झाली आपण बघू शकता मित्रांनो, इथे दहा हजार रुपये टाकलेले आहेत आणि त्याची जे रिटर्न आपल्याला भेटले आहे म्हणजे व्याज आपल्या सोप्या भाषेत एक लाख छप्पन हजार पाचशे पस्तीस रुपये म्हणजे टोटल त्याची व्हॅल्यू झालेली आहे मित्रांनो. म्हणजे सगळे पैसे आपले पूर्ण टोटल तिथे बनलेले आहेत. दशक शतक हजार दस हजार लक्ष एक लाख सहासष्ट हजार पाचशे पस्तीस रुपये झालेले आहेत मित्रांनो. फक्त आपण भरली किती होती मित्रांनो, दहा हजार रुपये. बघू शकता तुमच्या डोळ्यासमोर आहे.
दहा हजार रुपये म्हणजे काय अशी मोठी गोष्ट नाही. कुठेही तुम्ही कामाला गेले, चाळीस पन्नास हजार ऊसतोडीवर गेले, कंपनीमध्ये कामाला गेले, बिगारी कामाला गेले, रोजाने गेले, काही बी एखाद्या सीझनचं काम झाले तरी बी तुम्ही दहा हजार रुपये आरामशीर सेव्हिंग करू शकता मित्रांनो. त्यानंतर आत्ता बघू शकता आपण याच कालावधीला करून ठेवलेला आहे तीस वर्षासाठी. तीस वर्षाच्या नंतर आपण भरलेली जी रक्कम आहे ते दहा हजारच आहे आणि परतावा जो आहे, जे रिटर्न आहे ते आपल्याला या हिशोबाने मिळणार ते पंधरा पॉईंट एक आहे आणि फक्त टाइम पिरियड इथे आपण वाढवलेला आहे, तीस वर्ष केलेलं आहे. तर बघूया आता फायनल आपल्या दहा हजाराची व्हॅल्यू काय झालेली आहे. आपण बघू शकता इथे दहा हजार भरलेले आहेत आणि टोटल सहा लाख एकोणसत्तर हजार सहाशे दहा रुपये आपल्याला व्याज मिळालेलं आहे नुसतं दहा हजारावर आणि टोटल व्हॅल्यू झालेली आहे सहा लाख एकोणऐंशी हजार सहाशे दहा रुपये. बघू शकता इथे आपल्याला जे व्याज मिळालेलं आहे ते आहे सहा लाख एकोणसत्तर हजार सहाशे दहा आणि टोटल आपल्या दहा हजाराची किंमत झालेली आहे. टोटल आपल्याला एवढा पैसा तिथे जमा झालेला सहा लाख एकोणऐंशी हजार सहाशे दहा रुपये फक्त आणि फक्त आपल्या दहा हजार रुपयाचे. तर लोक मित्रांनो कोणी मटका खेळतो, कोणी काय करतो, आपण असं समजा की आपण मटका खेळला किंवा जुगार खेळले आणि तशाला तसे पैसे टाकून द्यायचे. तर इथे बघू शकतात आपण दहा हजार रुपये टाकले तर आता आपण हाय त्याच परिस्थितीमध्ये फक्त याचा टाइम पिरियड वाढवून चाळीस वर्ष करूया मित्रांनो. तर चाळीस वर्ष केल्याच्या नंतर इथे बघू शकता आपण दहा हजार रुपये भरलेले आहेत. तर आपल्याला रिटर्न पंधरा पॉईंट एकचा आपण धरलेला आहे आणि चाळीस वर्षाचा टाइम पिरियड दिलेला आहे मित्रांनो. तर चाळीस वर्षाचा टाइम पिरियड केल्याच्या नंतर इथे बघू शकतो की आपण आपल्या पैशाची किंमत व्हॅल्यू काय झालेली आहे हे तुमच्या डोळ्यासमोर आहे मित्रांनो. तर इथे बघू शकता की दहा हजार रुपये फक्त आपण भरले होते तर याचे आता झालेले आहेत. याच्यावर आपल्याला म्हणजे मुद्दल व्याज निव्वळ व्याज मिळालेलं आहे सत्तावीस लाख त्रेसष्ट हजार चारशे तीन रुपये. ते इथे बघू शकता मित्रांनो, सत्तावीस लाख त्रेसष्ट हजार चारशे तीन रुपये हे निव्वळ व्याज मिळाले आहे. टोटल आपले पैसे तिथे जमा झालेले आहेत सत्तावीस लाख त्र्याहत्तर हजार चारशे तीन रुपये. इतके पैसे फक्त किती रुपये भरले होते मित्रांनो आपण स्टार्टिंगला दहा हजार रुपये. तर बरेचसे मित्र म्हणत असतील की या पैशाचा आम्ही काय करू शकतो, चाळीस वर्षाचा खूप मोठा कालावधी होत होतो, मला पण कळू शकतो. पण मित्रांनो तुमचा मुलगा असेल आता लगभग एका वर्षाचा. एका वर्षाचा असला तर त्याची चाळीस वर्षाच्या पिरियडमध्ये तुम्ही त्या लाईफमध्ये जर काहीच बनवू शकला नाही, एक रुपया सुद्धा साठवू शकला नाही, तेच खाण्या पिणे आणि झोपणे एवढेच काम करून सुद्धा ते दहा हजार अशाला असे जर तुम्ही या स्कीममध्ये इन्व्हेस्ट केलेलं संबंधित दोस्त मित्रांनो, कोणत्याही म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही टाकू शकता असं नाही. फक्त थोडीशी माहिती काढा मित्रांनो, असं नाही की कोणत्याही म्युच्युअल फंडमध्ये टाका. एका वर्षाचा असला तर मित्रांनो तो चाळीस वर्षाचा झाल्याच्या नंतर त्याला एवढे पैसे मिळून जातील. तो तो नोकरी करत असला तरी पण किंवा नोकरीला नसेल तरी पण त्या पैशाने तो स्वतःचा बिझनेस सुद्धा टाकू शकतो. काही सत्तावीस लाख मध्ये खूप मोठे भांडवल झाले मित्रांनो. नाही, हे फक्त मला सांगायचे होते मित्रांनो. तर भरपूर असे या स्कीमद्वारे पैसा मिळू शकतो मित्रांनो. तुम्हाला जर खरंच आपल्या मुलाचे भविष्य उज्ज्वल करायचे असेल तर तुम्ही असे इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.